अहो नाही हो, अशा काही कानपिचके वगैरे दिलेल्या आहे. बघा, साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे की मिश्किल आहे आणि ते म्हणजे साहेबांना एवढं टायमिंग परफेक्ट असलेला मनुष्य कोणीच नाही आहे जगात.
बरोबर. हो.
ते असं झालं की मी समोरच बसलो होतो.
ओके.
आता हे सगळं शाखाध्यक्षांचं बोलता बोलता त्यांचं माझ्याकडे लक्ष, म्हणाले काय रे आता ते फोटो आपले काय म्हणाले ते, तर मी म्हणलं आहे आता तर आमचं इतकंच आहे ना, बरं बरं नाही ठीक आहे, नाही काय एवढं साधं संभाषण होतं.
ओके.
त्याच्यामुळे दुसरं काही त्याच्यात काही त्यांनी काय नाही. मग त्यांचा हे होतं की तुम्हाला जे मी काम सांगितलंय ना परफेक्ट ते का केलं नाही, यासाठी आता साहेब कसं आहे आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि जर कुटुंब प्रमुख आहे तर त्यांनी बोलणार आणि ते बोललंच पाहिजे, कारण एक राजकीय पक्ष आम्ही जर का राजकीय काम करतो पक्षामध्ये तर निवडणूक हा त्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्या अनुषंगानेच ते फक्त बोलत होते.
ओके.
ते थोडं ॲग्रेसिव्ह होते कारण त्यांना थोडं परफेक्शन लागतं आणि कुठंतरी आता थोडं आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो असू म्हणून ते ॲग्रेशनमध्ये होते. त्यामुळे ह्या बाकीचा काहीच विषय नाही. तो माझा फोटो फोटो बघितला, आता संघाचा मी स्वयंसेवक आहे, आता हे मी काही कधी लपवलेलं नाहीये आणि मी साहेबांशी आता पक्ष स्थापनेच्या आधीपासून त्यांच्याशी संबंधित आहे, त्याच्यामुळे ते आजच का त्याच्यावरनं मला काहीतरी हे म्हणजे असं कुणी तिथं काही मुळात घडलं नाही, पण हे तुमच्यापर्यंत असं का आलंय मला काही कळलं नाही.
ओके.